बहुचर्चित आणि वादग्रस्त रियालिटी शो big boss अठरा आता अवघ्या काही तासात सुरू होणार आहे. Big boss ओटीटीचं तिसरं पर्व संपल्यापासून बिग बॉसच्या अठराव्या पर्वाची चर्चा सुरू होती. सुरुवातीला सलमान खानच्या तब्येतीच्या कारणास्तव हे पर्व होस्ट करणार नसल्याचं म्हटलं जात होतं, पण काही दिवसांपूर्वीच सलमान खान हा बिग बॉसच्या अठराव्या पर्वाचा प्रोमो शूट करताना दिसला आणि या चर्चांना पूर्ण विराम लागला. सध्या बिग बॉसच्या अठराव्या पर्वात झळकणाऱ्यांचे दमदार प्रोमो समोर आले आहेत. पहिला प्रोमो हा नव्वदीच्या दशकातील शिल्पा शिरोडकर यांचा आला. त्यानंतर मूळचा पंजाबचा असून त्याने जवळपास चार मालिका केल्या होत्या, पण एके दिवशी निर्मात्याने या अभिनेत्याला सर्वांसमोर अपमानित करून सेटवरून थेट बाहेरचा रस्ता दाखवला. ये रिश्ता क्या कहलाता है या लोकप्रिय मालिकेतील शहजाद धामी याचा दुसरा प्रोमो आला. त्यानंतर नाथ कृष्ण और गौरी की कहाणी मालिकेतील अभिनेत्री चाहत पांडे हिचा प्रोमो समोर आला. पण सध्या गुणरत्न सदावर्तेचा प्रोमो हा चांगला चर्चेत आला आहे. या प्रोमोमध्ये हम आते हैं डाकू की खानदान से असं म्हणत गुणरत्न सदावर्ते एंट्री करताना दिसत आहेत. दुसऱ्या बाजूला सलमान खानला हसू अनावर झाल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान याआधी एका गाढवाचा प्रोमो प्रदर्शित झाला होता, ज्यामध्ये एक गाढव बिग बॉस अठराच्या ग्रँड प्रीमियरला चारा खाताना दाखवण्यात आलं होतं. त्यामुळे अनेक तर्कवितर्क लावले जात होते. पण हे पाळीव गाढव आहे जे गुणरत्न सदावर्तेचं आहे. मॅक्स असं या पाळीव गाढवाचं नाव असून सदावर्ते या गाढवाबरोबर बिग बॉसच्या घरात राहणार असं म्हटलं जात आहे. आता गुणरत्न सदावर्ते बिग बॉसच्या घरात काय राडा घालणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर बिग बॉस अठरासाठी तुम्ही किती उत्सुक आहात? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल Marathiwoodला सबस्क्राईब करायला विसरू नका.